नमस्कार मित्रांनो, आईला मी एक अ, गाणं म्हणायला लावणार आहे. ते गाणं असं आहे, अ, हिंदी गाणं आहे आणि हिंदी गाण्याची चाल आहे. अगर तुम अगर तुम न होते, काय ते गाणं? अगर हमें जीने की चाहत न होती, अगर तुम ना होते, अगर तुम ना होते. तर याच चालीवर मराठी गाणं म्हणून दाखवणार आहे. जर आवडला तर लाईक आणि शेअर जास्तीत जास्त करा. ऐक ऐकू ऐक.
अरे तू चोळी शिवा शिप्या शिवा खोड बह्याची, शिव खोड बह्याची, मैना कोपऱ्यालियाची,
वा
शिव खोडा बह्याची, मैना कोपऱ्यालियाची. तू चोळी शिवा शिप्या मोती लावा शिवनीला, नेन त्याग मेहनीला, चोळी जाणार पवनीला,
वा वा वा
नेन त्या मेहनीला, चोळी जाणार पवनीला. अरे तू चोळी शिवा शिप्या मोती लावा पासा पसा, लाडाच्या मैनाला, चोळी जाणार दूर देसा, लाडाच्या मैनाला, चोळी जाणार दूर देसा.
वा. शिप्याचं नाव न घेता दुसरं एक म्हण बरं याच्यातलं, याच चालीवर याच चालीवर म्हण, पण शिप्याचं नाव न घेता दुसरं म्हण. त्यांनी कळालं पाहिजेत ना तू खरंच मनानं जोडती का काय. हा लगेच म्हणते बरं गाणं.
अरे तू चोळी शिवाबाई मोती लावा शिवनीला, चोळी शिवागा केला रीना बाई, मोती लावा शिवनीला, बंद लावा त्या बळ्याला, चोळी जाणार मेव्हणीला, बंद लावा त्या बळ्याला, चोळी जाणार मेव्हणीला.
वा वा. पण हे चोळीचं न म्हणता दुसरं म्हण असं म्हणालो. शिंप्याचं चोळीचं म्हणू नको, दुसरं म्हण नाही का?
दुसरं
हां, याच्यावर या चालीवर म्हण, पण चोळीचं आणि याचं नाव नको घेऊ, शिंप्याचं याचं.
बंधू बंधू गावाला ग गेला, गावा म्हणून जतरल,
वा
खरशाग देते मोटरीला,
वा वा
लाल गोंडे छतरीला,
वा वा.
पाण्याबाई पावसाचे, लाल गोंडे छतरीला.
पहा मित्रांनो, जसं मी म्हणलं तसं तिनं गाणं ॲट्रॅक्ट करते आणि म्हणते पण. थोडा वेळ लागते, थोडा थोडा टाईम घेते, पण मनानं गाणं जोडून म्हणायचं सोपं नसते. तर सांभाळून घ्या आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.